नमस्कार. अँड्रॉइड मोबाईल फोनमध्ये गुगल प्ले स्टोअरवरून ई-पीक पाहणी D C S version तीन मोबाईल ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल केल्यानंतर आपल्याला जी पी एस लोकेशनसाठी मान्यता विचारली जाईल, त्याला अलो करा व काही सेटिंग करावे लागतील जे अचूकता पंधरा मीटरच्या आत आणण्याकरिता उपयुक्त ठरेल. त्यासाठी सेटिंगमध्ये लोकेशनवर क्लिक करून इमर्जन्सी लोकेशन सर्व्हिस ऑन असेल तर ऑफ करा व गुगल लोकेशन ॲक्युरेसी सुद्धा ऑन असेल तर ऑफ करा. सुरुवातीला आपण ई-पीक पाहणी D C S प्रकल्पाच्या स्वागत पेजवर प्रविष्ट व्हाल. इथे माझी शेती माझा सातबारा, मीच नोंदविणार माझा पीक पेरा ही टॅग लाईन दिसेल. नंतर डावीकडे स्क्रोल करा. ॲप वापरण्यासाठी आवश्यक बाबी येथे दर्शविल्या जाईल. पुन्हा डावीकडे स्क्रोल करा. नवीन खातेदार नोंदणीसाठी ड्रॉप डाऊन तपशील सूचीमधून विभाग निवडा व हिरव्या बाणाच्या बटनावर क्लिक करा. खालील दिलेल्या लॉगिन पद्धत निवडा. स्क्रीनमध्ये शेतकरी म्हणून लॉगिन करा या बटनवर क्लिक करावे. खालील दिलेल्या स्क्रीनप्रमाणे संकेतांक मिळवण्यासाठी आपला चालू स्थितीत असलेला मोबाईल क्रमांक प्रविष्ट करावा व हिरव्या बाणाच्या बटनावर क्लिक करा. आपण या पेजवर याल. येथे नवीन खातेदार नोंदणी करा यावर क्लिक करा. नोंदणीसाठी ड्रॉप डाऊन तपशील सूचीमधून विभाग निवडा, जिल्हा निवडा, तालुका निवडा व गाव निवडा व हिरव्या बाणाच्या बटनावर क्लिक करा. वापरकर्ता त्याचे नाव दिलेल्या पुढील पाच पर्यायामधून शोधू शकतील, जसे की पहिले नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक व गट क्रमांक. यापैकी गट क्रमांक निवडल्यास तो चौकटीत प्रविष्ट करा व शोधा या बटनावर क्लिक करा. खाली ड्रॉप डाऊन मेनूमधून खातेदाराचे नाव निवडा व हिरव्या बाणाच्या बटनावर क्लिक करा. आपण नोंदणी अर्ज या पेजवर याल. येथे खातेदाराचे त्या गावातील सर्व खाते क्रमांक दर्शविल्या जाईल, ते तपासा व हिरव्या बाणाच्या बटनावर क्लिक करा. वापरकर्त्याला नोंदणीकृत मोबाईल नंबर बदलावयाचा आहे का अशी विचारणा केली जाईल. बदलावयाचे असल्यास मोबाईल क्रमांक बदला या बटनवर क्लिक करून बदलू शकता किंवा पुढे यावर क्लिक करा. तुमची जर आधीच नोंदणी झाली असेल तर असा संदेश दाखविला जाईल. त्यानंतर होय यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या नोंदणीकृत मोबाईलवर चार अंकी संकेतांक पाठविला जाईल.
खातेदाराचे नाव ड्रॉप डाऊन मेनू मधून निवडा व मोबाईल वर पाठविलेला चार अंकी संकेतांक चौकटीत प्रविष्ट करा. विसरले असल्यास संकेतांक विसरलात यावर क्लिक करा. येथे तुम्हाला तुमचा संकेतांक दर्शविला जाईल. तुम्ही होमपेजवर याल. येथे आपल्या खात्यामध्ये खरेदी विक्री व्यवहार होऊन काही बदल झाले असतील तर खाता अपडेट करा बटन दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला होमपेजवरील सर्व टॅब पीक पाहणीसाठी उपलब्ध होईल. अशा प्रकारे तुम्ही ई-पीक पाहणी D C S version तीन मोबाईल ॲपमध्ये नोंदणी करू शकता. धन्यवाद.